मित्रांनो, कोणताही व्यवसाय हा छोटा किंवा मोठा नसतो. प्रत्येक व्यवसायामध्ये एक कन्सिस्टन्सी मेंटेन जर आपण केली तर ती कन्सिस्टन्सी आपल्याला नक्कीच सक्सेसफुल बनवण्याशिवाय राहत नाही, आपला व्यवसाय मोठा केल्याशिवाय राहत नाही. We can say that consistency is the key of success. Ramakrishna Hari Mauli, मी ज्योतिष आचार्य वेदांत कुलकर्णी आपले आपले YouTube channel Swami Jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम धनुराशी सॅजिटेरियस साइन करता अत्यंत महत्वाचा कार्यक्रम असणार आहे, कारण आपण या ऑगस्ट 2025 जे काही मासिक राशीफल आहे ते या कार्यक्रमाच्या दरम्यान समजून घेणार आहोत. सर्वप्रथम health, study, love relation, married life, luck factor, career and business या संदर्भामध्ये सर्व बारकाईने आपण या ठिकाणी धनुराशीबद्दलचा अभ्यास करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण ग्रहांचं गोचर जाणून घेऊया. ही धनुरास, आपली रास धनुरास. धनुराशीचे स्वामी सप्तम स्थानामध्ये स्थित आहे. आपल्या सप्तम स्थानामध्ये, सॉरी, तृतीय स्थानामध्ये राहू आहे, सप्तम स्थानामध्ये शुक्र गुरु आहेत, अष्टम स्थानामध्ये सूर्य व बुध आहेत, नवम स्थानामध्ये केतू आहेत, दशम स्थानामध्ये शनी आहे, ते सॉरी दशम स्थानामध्ये आपले मंगळ देवता विराजमान या ठिकाणी आहेत व त्या ठिकाणी चतुर्थ स्थानामध्ये शनी देवता विराजमान आहेत. आपण या ठिकाणी बघू शकतो आपलं ग्रहांचं गोचर अशा पद्धतीचं आहे. सर्वप्रथम आपण हेल्थ वाईज बघूया हा महिना आपल्याला कसा जाणार आहे. हेल्थ, हे बघा मित्रांनो, हेल्थचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस फर्स्ट हाऊस आपल्याला विचारामध्ये घ्यावा लागतो. फर्स्ट हाऊसचा मालक हा महत्वाचा असतो हेल्थ संदर्भामध्ये. आपल्या फर्स्ट हाऊसचा मालक जो काय आहे तो आपल्या सप्तम स्थानामध्ये स्थित आहे. हेल्थ वाईज हा महिना उत्तम आहे, कोणत्याही प्रकारचा आपल्याला अडथळा अडचणी नाही. परंतु आपण जर बघितलं तर सूर्य अष्टम स्थानामध्ये आहे, तसेच त्यांना जोडी बुध आहे. बुध सूर्य यांचं कॉम्बिनेशन एथ हाऊस मध्ये आठव्या स्थानामध्ये उत्तम पद्धतीचं मानलं जात नाही, कारण अष्टम स्थान हे मारक स्थान आहे. त्या मारक स्थानामध्ये असलेलं हे जे काही कॉम्बिनेशन आहे हे आपल्याला जास्त प्रमाणामध्ये चांगलं मानू शकत नाही आपण. मग आता आपल्याला काय होणार, आपल्या धनुराशीने कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे हेल्थ संदर्भामध्ये, तर त्वचेचे विकार या ठिकाणी बुध असल्या कारणास्तव त्वचेचे विकार आपल्याला होऊ शकतात. डोळ्याला जपलं पाहिजे, आपल्या डोळ्यांना जपलं पाहिजे, तसेच त्वचेचे विकारांना त्या ठिकाणी जपलं पाहिजे. Regularly healthy diet follow up केलं पाहिजे. बघूया पुढे, हेल्थ झालाय, त्यानंतर स्टडी. स्टडीचा विचार करत असताना आपल्याला पंचम स्थानाचा मालक तसेच पंचम स्थानाचा विचार करावा लागतो. आपलं पंचम स्थान हे मेष राशीने घेतलेलं आहे. मेष राशीने घेतलेलं हे पंचम स्थान याचा मालक आपला मंगळ हा दशम स्थानामध्ये स्थित आहे. दशम स्थानामध्ये स्थित असलेला हा मंगळ आपल्या पंचम स्थानाकडे आठवी दृष्टी देत आहे. कोणताही ग्रह त्याच्या स्वतःच्या घराकडे ज्यावेळेस बघतो तेव्हा त्या ठिकाणी तो जास्त प्रमाणामध्ये त्या घराचं कारकत्व चांगल्या प्रकारचं फॉलोअप करतो आणि चांगल्या प्रकारचे फळ त्या ठिकाणी देतो. आणि शिवाय आपला हा जो काय मंगळ आहे हा दशम स्थानामध्ये दिग्बली म्हटला गेलेला आहे. दशम स्थानामध्ये वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार दशम स्थानातील मंगळ हा दिग्बली असतो. त्यामुळे त्या ठिकाणी आपलं जे काही शैक्षणिक दृष्ट्या विद्यार्थ्यांच्या दृष्ट्या हा जो काही महिना आहे हा महिना अत्यंत उत्तम पद्धतीचा या ठिकाणी जाऊ शकतो. तसेच आपण असं म्हणू शकतो 17 ऑगस्ट 2025 नंतर जो काही सूर्य आहे हा सूर्य स्वतःच्या राशीमध्ये आपल्या भाग्यस्थानामध्ये गोचर करणार आहे. त्यावेळेस त्या ठिकाणी आपलं जे काही करिअरच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा असा हा महिना आपल्याला जाऊ शकेल. आपल्याला जर एखाद्या नवीन क्लासेसला जॉईन करायचं असेल किंवा नवीन आपल्या अभ्यासामध्ये काही भर टाकायची असेल, एखादा छोटासा कोर्स करायचा असेल तर तो सुद्धा या ठिकाणी तुम्ही या महिन्याच्या 17 ऑगस्ट 2025 नंतर अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये करू शकाल. तिथे आपल्याला फायदा हा होऊ शकेल. पुढे बघूया आपण लव्ह रिलेशन, प्रेम. मित्रांनो, आपलं जे काही पंचम स्थान आहे हे प्रेम सुद्धा दर्शवतं, संतान दर्शवतं, त्यानंतर आपली मेंटॅलिटी सुद्धा या स्थानावरून दर्शवल्या जाते. असो, या स्थानामध्ये आपण पंचम स्थानाचा जो काही मालक आहे हा मालक आपल्या दशम स्थानामध्ये मगाशी सांगितल्या पद्धतीने आपला स्थित आहे. त्यामुळे लव्ह रिलेशनचा पंचम स्थानावरती जो काही ग्रह आहे पंचम स्थानाचा त्याची दृष्टी देखील आहे. तसेच आपला जो काही आहे गुरु, हा गुरुपासून मोजल्यास चतुर्थ स्थानात सुख भावामध्ये मंगळाचं गोचर आहे. त्यामुळे आपले जो काही पार्टनर आहे हा पार्टनर आपल्याला चांगल्या प्रकारे साथ या महिन्यामध्ये देईल. आपलं जे काही ध्येय आहे ते मोटिवेट करण्याकरिता आपल्याला जास्त प्रमाणामध्ये आपला पार्टनर मदत करू शकतो. त्यामुळे आपण असं म्हणूया की जे काही मॅरिड लव्ह लाईफ आहे आपली ती अत्यंत उत्तम प्रमाणामध्ये या ठिकाणी या महिन्यामध्ये आहे. पुढे बघूया मॅरिड लाईफ, वैवाहिक स्थिती. वैवाहिक स्थितीचा विचार करत असताना आपल्याला कुंडलीचं सप्तम स्थानाचा विचार करावा लागतो. कुंडलीचं सप्तम स्थान हे आपलं बुध देवतेच्या हातामध्ये आहे. कोणाच्या? बुधाच्या हातामध्ये. बुध देवता आपली अष्टम स्थानामध्ये गोचर करत आहे. अष्टम स्थान हे मारक स्थान आहे, तिथे बुध देवता आहे. तसेच बुधापासून जर मोजलं तर आपण गुरु देवता जी काय आहे ती आपल्या द्वादश स्थानामध्ये भ्रमण करीत आहे. कोणत्या स्थानात? सप्तम स्थानामध्ये द्वादश भावामध्ये भ्रमण करीत आहे. त्यामुळे मॅरिड लाईफ थोड्याफार प्रमाणामध्ये छोट्या मोठ्या कारणास्तव डिस्टर्ब राहू शकते. आपला जो काही पार्टनर आहे हा गुरु व शुक्र ही युती सप्तम स्थानामध्ये होत आहे आणि वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ही युती जी काय आहे दोन परस्पर विरोधी ग्रह आहेत. गुरु देवांचा गुरु व तसेच शुक्र हा दैत्यांचा गुरु, हे परस्पर विरुद्ध ग्रह आहेत आणि हे ज्यावेळेस एका सप्तम स्थानामध्ये गोचर करतात किंवा स्थित असतात त्यावेळेस त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं फळ हे आपल्याला भेटत नसतं. मग आता चांगल्या प्रकारचं नाही मग काय होऊ शकतं, तर आपला जो काही पार्टनर आहे हा डॉमिनेट असेल, डॉमिनेट करेल, पती पत्नी एकमेकांना डॉमिनेट करून त्या ठिकाणी चालतील. आपला हा महिना असा म्हणू शकतो आपण की मॅरिड लाईफ 70% आणि त्या ठिकाणी 30% अशा पद्धतीचे आहे. म्हणजे एकंदरीत थोड्याफार प्रमाणात त्रास देखील आपल्याला मॅरिड लाईफ मध्ये ह्या महिन्यामध्ये होऊ शकतो, होऊ संभवतो. लक फॅक्टर, भाग्य सर्वात महत्वाचा पॉइंट. भाग्य कसं असणार आहे आपलं भाग्य? भाग्याचा विचार करत असताना आपल्याला नवम स्थानाचा विचार करावा लागतो. नवम स्थानामध्ये आपले सूर्यदेवतेची रास आहे. सूर्यदेवतेची रास सिंह रास. सिंह राशीचा मालक जो काही आहे सूर्य हा आपल्या अष्टम स्थानामध्ये गोचर करीत आहे. तोपर्यंत त्या ठिकाणी भाग्याची आपल्याला साथ मिळू शकत नाही. तिथे केतू देखील आहे. आपण स्वतःच विचार कराल की माझ्याच बाबतीत असं का, कायम मीच का डॉमिनेट होतो, कायम मलाच का त्रास, अशा पद्धतीचा हा जो काही विचार आहे हा आपल्याला भाग्याच्या बाबतीमध्ये 17 ऑगस्ट 2025 च्या आत होऊ शकतो. परंतु ज्यावेळेस सूर्यदेवता ही आपल्या नवम स्थानामध्ये गोचर करेल, ज्यावेळेस सूर्यदेवता आपल्या नवम स्थानामध्ये गोचर करेल, त्या ठिकाणी स्वतःच्या स्थानामध्ये गोचर करेल, त्यावेळेस त्या ठिकाणी 17 ऑगस्ट 2025 नंतर सर्वत्र आपला भाग्योदय होईल. 17 ऑगस्ट नंतर आपण एखादी पूजा पाठ वगैरे आपल्या घरामध्ये करू शकता. तसेच त्या ठिकाणी आपलं मंगल कार्य कोणतंही असो ते आपल्या घरामध्ये होऊ शकतं. सूर्य हा एक राजा आहे. सूर्य काय आहे? एक राजा आहे. त्याच्या भोवती हे बाकीचे सर्व ग्रह भ्रमण करत असतात. सूर्याभोवती हे बाकीचे सर्व ग्रह भ्रमण करतात. त्यामुळे त्या ठिकाणी हा सूर्य हा राजा आहे आणि सूर्य जेव्हा तुमच्या भाग्यस्थानात जाईल त्यावेळेस आपलं जे काही भाग्य आहे ते उजळ व्हायला मदत होईलच. असो, भाग्य या ठिकाणी आपल्याला उत्तम 17 ऑगस्ट 2025 नंतर आहे असं मी म्हणू शकेल. पुढे बघूया आपण करिअर. करिअर, आपल्या करिअरच्या स्थानामध्ये षष्टम रास उदित होत आहे आणि षष्टम राशीचा स्वामी, सहाव्या राशीचा स्वामी, कन्या राशीचा स्वामी बुध हा आपल्या अष्टम स्थानामध्ये आहे. असे असले तरी देखील हा मारक स्थानातील जरी असला तरी सुद्धा सेनापती या ठिकाणी आहे. सेनापती ग्रहांमधला सेनापती म्हणजे मंगळ. हा मंगळ आपल्या दशम स्थानामध्ये गोचर करत असल्या कारणास्तव आपल्याला त्या ठिकाणी कितीही कंटाळा आला, कितीही आळस आला, कितीही कंटाळा आला, कितीही आळस आला तरी सुद्धा हा मंगळ आपल्याला धडाडी देईल आणि आपलं जे काही कार्य आहे ते सिद्धीस नेईल. त्यामुळे आपल्याला हा एक पॉझिटिव्ह पॉइंट आपल्या करिअरच्या दृष्टीने दिसत आहे.
पुढे बघूया आपण बिझनेस. बिझनेसचा ज्यावेळेस विचार करतो आपण त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला बुध जास्त प्रमाणात महत्वाचा ग्रह आहे बिझनेसच्या दृष्टीने आणि तो आपल्या अष्टम स्थानामध्ये कुठेतरी स्थित आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला जास्त उत्तम पद्धतीचं फलदायी असं आपण म्हणू शकत नाही. बिझनेसच्या दृष्टीने आपल्याला बिझनेसमध्ये जे काही एक्सपेन्सेस आहे ते वाढू शकता, बिझनेसमध्ये एक्सपेन्सेस वाढू शकता, परंतु एवढे असून आपला बिझनेस देखील नवीन विचार करू शकता आपण. बिझनेसमध्ये नवीन कल्पना आपल्याला सुचू शकतात आणि त्यावरती आपण इम्प्लिमेंट कराल, परंतु जेवढं पाहिजे आपल्याला, जितका प्रकारचं प्रॉफिट आपल्याला पाहिजे आहे तितक्या पद्धतीचं जे काही प्रॉफिट आहे ते आपल्याला कुठेतरी न मिळण्यासारखं असेल. त्यामुळे आपण कुठेतरी नाराज देखील या महिन्यामध्ये राहू शकता बिझनेसच्या बाबतीमध्ये. बाकी भाग्य उज्ज्वल आहे, भाग्याची साथ आपल्याला भेटेल, परंतु बिझनेस मात्र आपण असं म्हणू शकू की 50% हा आपला चांगल्या पद्धतीचा चालेल, परंतु 50%च्या वरती नाही. असो, तर मग आपण काय करायला पाहिजे, उपाय काय केले पाहिजे हा महिना उज्ज्वल जाण्याकरिता, किंवा हे जे काही बिझनेस संदर्भामध्ये मी जे काही भाकीत सांगितलं आहे ते भाकीत चांगल्या पद्धतीचं आपल्याला लाभावं याकरिता काय करावं, तर आपला जो काही राशीचा स्वामी आहे गुरु, गुरुदेवता रिप्रेझेंट काय करतो, तर त्या ठिकाणी गुरु ही साधना रिप्रेझेंट करतो, गुरुदेवता साधना रिप्रेझेंट करतो. म्हणून आपण कोणत्या तरी देवाची साधना ही त्या ठिकाणी केली पाहिजे. देवाधिदेव महादेवांची साधना जर आपण केली तर आपल्याला त्या ठिकाणी सर्व काही अप्राप्त देखील प्राप्त होऊ शकतं. त्यामुळे शंकराची सेवा आपण केली पाहिजे. शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन शंकराला अतिप्रिय असलेलं जलदान हे आपण केलं पाहिजे. शिवशंकराच्या लिंगावरती त्या ठिकाणी पार्थिवावरती, पार्थिव लिंगावरती आपण त्या ठिकाणी काय करावं, पाणी अर्पण करावं. तसेच बुधाचा ओम ब्राम ब्रीम ब्रोम सह बुधाय नमः हा मंत्र जो काय आहे, हा मंत्र, हा बीज मंत्राचा त्या ठिकाणी तुम्ही काय करावा, 108 वेळेस जप शिवशंकराच्या मंदिरामध्ये जाऊन करावा. तसेच आपल्याला मंगळ हा आपल्या दशम स्थानामध्ये असल्या कारणास्तव हनुमंताची सेवा केल्यास अतिउत्तम. हनुमान चालीसा किंवा हनुमंताची जी काही चौपाई आहे ती वाचावी, त्याने आपल्याला मंगळाची साथ देखील मिळेल. त्यानंतर आपल्या जर एखादे गुरु केले असेल तर त्या गुरूंचा जो काही मंत्र असेल तो मंत्र जाप आपण या महिन्यामध्ये केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला हा महिना गुरुची देखील साथ भेटेल आणि आपला राशीचा स्वामी आपल्या बरोबर असला की त्या ठिकाणी अतिउत्तम प्रमाणामध्ये आपल्याला फलदायी स्वरूप मिळेल. तसेच सांगायला गेल्यास आपलं जे काही करिअर आहे ते करिअर देखील चांगल्या प्रकारचं होण्याकरिता आपल्याला मदत त्या ठिकाणी होऊ शकेल. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद.